अं, भाऊ, मला सांगा काय घटना घडली, काय सांगाल?
मी पाचनवडगाव माजी सरपंच नारायण सुलताने दर्शनाला आले असता आमच्या गावातील शेतकरी संतोष बंशीधर घुशिंगे हा शेतकरी शेतातून दूध घेऊन येत होता. नदीच्या प्रवाहात पाणी वाढल्यामुळे तो शेतकरी वाहून गेला. दिसता दिसता मी त्याला वाचवण्यासाठी उडी मारली तर तो मला वीस तीस मिनिटांनंतर सापडला नदीच्या प्रवाहामध्ये.
काय नाव आहे त्या शेतकऱ्याचं?
संतोष बंशीधर घुशिंगे, बंशीलाल घुशिंगे.
बन्सीलाल. त्यानंतर त्यांना कुठं आणलं होतं तुम्ही?
मग आम्ही गाडी करून सिव्हिल हॉस्पिटल जालना येथे आणलं.
माईक लागा रे क्या?
डॉक्टरांनी डेथ.
ते काय प्रकरण आहे, काय सांगा?
दुर्दैवी घटना आहे, एका शेतकऱ्याचा या ठिकाणी प्राण गेलेला आहे. तीन चार चार दिवसापासून या ठिकाणी पाणी चालू आहे मोठ्या प्रमाणात आणि पाणी चालू असता असता कारणाने शेतकरी शेतातून दूध घेऊन परत वापस येत असताना संतोष बन्सीलाल घुसिंगे नावाचा शेतकरी आहे, हा अल्पभूधारक शेतकरी आहे. याचा त्या ठिकाणी ते दूध घेऊन परत वापस येताना कुंडलिका नदीमध्ये ते वाहून गेला. त्याची डेड बॉडी इथं आलेली आहे. आता पोस्टमॉर्टमसाठी त्यांचे नातेवाईक सगळे काही आलेले आहे. त्याला तीन लेकरं आहे, त्यापैकी दोन मुली आहे, एक तीन मुली आहे, एक मुलगा आहे आणि एक मुलगी तेरावीला आहे.
नाही, तीन मुली.
आमचं या राज्य शासनाकडे, मुख्यमंत्र्याकडे, कृषी मंत्र्याकडे आमची अशी मागणी आहे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने की त्यांनी तातडीने त्यांना पंचवीस लाख रुपये मदत द्यावा शेतकऱ्याला आणि त्यांच्या मुलीला त्या ठिकाणी नोकरीमध्ये समावेश करावा अशी वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे. आता आम्ही थोड्या वेळाने वंचित बहुजन आघाडीचे सगळे कार्यकर्ते कलेक्टर मॅडमला त्या ठिकाणी डेलिगेशन देणार आहे आणि सांगणार आहे. दुसरी परत एक घटना घडली त्या जालन्यामध्ये की आताच आता माहिती मिळाली, आम्ही बदनापूरच्या तहसीलदाराला विचारलं, देवपिंपळगावला एक महिला सुद्धा त्या ठिकाणी नदीतून वाहून गेलेली आहे, ते सुद्धा अल्पभूधारक शेतकरी आहे. या फार या जालन्यामध्ये मोठी ढगफुटी झालेली आहे आणि आम्ही नागरिकाला आवाहन करतो की बाबा घराच्या बाहेर थोडा व्यवस्थित बघून निघावा, पाणीचा कवा पण माप वाढू शकतो, पाणी कवा पण वाढू शकतं आणि कधी पण अशी दुर्घटना घडू शकते. शासनाला कळकळीने आमची विनंती आहे की अल्पभूधारक शेतकरी आहे, याच्यात कुठलं काही राजकारण नाही, पण तातडीनं तुम्ही यांना मदत करावा, पंचवीस लाख रुपये या शेतकऱ्याला मदत द्यावा, अल्पभूधारक शेतकरी आहे आणि त्यांच्या मुलीला नोकरीमध्ये समावेश करावा अशी आमची मागणी आहे.